दर्शनाला गर्दी झाली पायरी अवघड, येडू माझ्या काळजाचा गड. दर्शनाला गर्दी झाली पायरी अवघड.
दर्शनाला गर्दी झाली पायरी अवघड. दर्शनाला गर्दी झाली पायरी अवघड.
आंबा कलुगळाच पाणी,
आंबा कलुगळाच पाणी,
येडू कलुगळाच पाणी,
येडू कलुगळाच पाणी.
पाणी कशान लाली लाल,
पाणी कशान लाली लाल.
आंबान धुईला रंग माल,
आंबाने धुईला रंग माल.
आंबा माझ्या काळजाचा गड, दर्शनाला गर्दी झाली पायरी अवघड.
नमस्कार मंडळी, तर आपण कोल्हापूरमध्ये अंबा मातेच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यनगरीत आहोत. तर आम्ही बाळूमामाचं दर्शन घेऊन आदमापुराहून निघालो ज्योतिबाला. तर आता कोल्हापूरमध्ये आलो तर आणि येताना आमच्या काळे मावशी यांनी त्यांच्या खूप अशा छान आवाजामध्ये हे गायलेलं गीत होतं. तर खूप भारी वाटत होतं त्यांचा आवाज. आणि खरंचच आता गाडीमध्ये त्या म्हटल्या, पण इतर ठिकाणीसुद्धा खरंच त्या खूप छान म्हणतात. तर असं करत आम्ही आलो तर आता ज्योतिबामध्ये. तर ज्योतिबामध्ये गाड्या पार्किंग करून आम्ही मंदिराकडे चाललो. तर भरपूर गर्दी आहे तिथंसुद्धा, गाड्यांची बाहेर नुसती रेलचेल झाली आहे. तर काही लोक पुढं गेले, काही मागं राहिले. तर आता आम्ही आमची गाडी थोडी लेट आल्यामुळं आम्ही शेवट चाललेलो आहे. तर काही लोक दर्शनाला बारेला लागलेत रांगेला आणि आम्ही मंदिरामध्ये चाललो आहे. तर आज जाताना हे असे सुंदर फुलं आणि साईडची दुकानं नुसती गजबजलेली आहेत. इतर देवांच्या दर्शनासाठी जाण्यासाठी पायऱ्याने वर चढून जावं लागतं. तर ज्योतिबांच्या दर्शनासाठी जाण्याकरिता आपल्याला पायऱ्या उतरून खाली जावं लागतं. भीमाशंकरला सुद्धा अगदी तसंच आहे. तर आम्ही पायऱ्या उतरून खाली खाली जात आहे. आणि आता हे बघा, आपल्या ज्योतिबांना दवणा प्रिय असतो. तर हे दवणा विकतात 10-10 रुपये म्हणून आणि लोक पान फुलं पण घेतात आणि हा दवणा पण. तर हे बघा किती रांग लागली. आणि आता देवाची आरती असल्यामुळं तिथं हत्ती, घोडे, उंट सगळं तयारीत होतं. तर हा ज्योतिबांचा घोडा, तर त्याचं दर्शन घेतलं आम्ही. आणि इथं उंटावरती सुद्धा ताशे वाजत होते आणि तिकडून ज्योती आल्या, देवाचं दर्शन आरती होऊन त्या ज्योती मशाली बाहेर येत होत्या, तर आम्ही त्यांचंही दर्शन घेतलं. आणि ज्योतिबामध्ये एवढं विशेष आहे की चारही बाजूला ज्योतिबांची मूर्ती असते, छोटी बाहेर आणि मोठी मूर्ती आतमध्ये असते. तर बहुतेक लोक बाहेर दर्शन घेतात, काही रांगेला लागून आतमध्ये जाऊन दर्शन घेतात. तर आम्ही दर्शन घेऊन आता प्रदक्षिणा घालायला निघालो. तर कधी पण मंदिरात तुम्ही जाऊ नका, पण कळसाचं दर्शन अवश्य घ्या. तर आम्ही कळसाचं दर्शन घेतलं आणि चारही बाजूला देव आहे. तर आमची लोकं इथं काही दर्शन घेऊन बसलेली, तर आम्ही पण त्यांच्यापाशी थोडा वेळ विश्रांती घेतली आणि आता आपण मंदिराच्या बाहेर जाणार आहोत. तर आता ते आरती होऊन हा घोडे उंट ते बाहेर चालले, तर आम्ही पण चाललो. तर काही मावश्या आम्हाला भेटल्या, तर त्यांना पण काहीतरी दानधर्म करायचा असतो. तर मी त्यांना पैसे दिले आणि अजूनही पुढं दोघी तिघी होत्या, तर माझ्याकडे काही सुट्टे नव्हते, पण ते त्यांच्यातल्या त्यांच्यात वाटून घेतात आणि खूप छान वाटलं. तर समोरची दीदी होती, तिच्याबरोबर फोटो काढला आणि आम्ही बाहेर आलो. तर मुलांची गडबड झाली. आम्हाला या जम्पिंग जपांगमध्ये खेळायचं, तर आमची परी आणि टिमी या दोघीजणी गेल्या त्यात खेळायला आणि मी तिथंच बाहेर बसले आणि सगळं उरकून आमचं जेवण खाऊन उरकून आम्ही निघालो आता काळूबाईच्या घाटामध्ये. तर आम्ही चाललो आहे वाई सातारा या मार्गे काळूबाईचं दर्शन घेण्यासाठी. तर आम्हाला जरा उशीरच झालेला आहे, तिथं जाईपर्यंत 6 वाजणार. ही गाडी घाटातून जात आहे, तर ते गाडीवाले काका पण इतका छान हॉर्न वाजवतात ना, एकदम मस्त. आवाज बघा त्यांचा किती खूप सुंदर आहे. आणि हा निसर्ग बघा मस्त, अगदी पावसाळा असल्यामुळे सगळे झाडी घनदाट आहे. तर त्या कटाड्यातून आम्ही चाललो आणि आमच्या लोकांनी गजर लावला काळूबाईच्या नावानं, चांग भलं. सगळेजण आम्ही अगदी जल्लोषात म्हणत होतो. तर आमची काळूबाईची ट्रिप खूप सुंदर झाली.
हर करम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। मेरा धर्म मेरा कर्मा, तू मेरा धर्मा, तू मेरा अभिमान
तू मेरा कर्मा, तू मेरा धर्मा, तू मेरा अभिमान है. दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए.
जय.